नमस्कार नमस्कार मित्रांनो, रंधे भैया शेळीपालन फार्ममध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. बऱ्याच जणांचे प्रश्न येत होते, रंधे भैया तुम्ही फिरस्ती शेळीपालन करता का बंदिस्त शेळीपालन करता? मग बंदिस्त करता किंवा फिरस्ती करता तर दोन्हीचा फायदा तोटा काय? तर मग या टॉपिकवरच मी आज एक व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. बंदिस्त शेळीपालन परवडते का फिरस्ती शेळीपालन परवडते? चला तर मग बघूया हा पूर्ण आढावा. चलिए शुरू करते हैं. मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्यापूर्वी एक गोष्ट सांगून देतो, हा व्हिडिओ बनवण्याचं कारण काय, तर आपण आपली जी रोज संध्याकाळची लाईव्ह असते नऊ ते अकराची, त्याच्यामध्ये रोज मला दहा ते पंधरा कमेंट असे येत्या, फिरस्ती परवडते का बंदिस्त परवडते, बंदिस्त करावं का फिरस्ती करावं. आणि बऱ्याचशा लोकांची समस्या पण होती. आता इंस्टाग्रामवर बी एवढ्यामध्ये आपण व्हायरल होतोय, तर इंस्टाग्रामवर बी बऱ्याच लोकांच्या कमेंट्स येत होत्या की बंदिस्त परवडते का फिरस्ती परवडते. तर मग माझ्या डोक्यात एक विचार आला की बाबा आपण याच्यावर एक व्हिडिओ बनवूयात की शेळीपालन हे बंदिस्त परवडते का फिरस्ती. सुरुवातीला आपण बघूया बंदिस्त शेळीपालन म्हणजे काय आणि फिरस्ती शेळीपालन म्हणजे काय, किंवा मग अर्धबंदिस्त शेळीपालन हा एक मुद्दा आहे आपल्या या शेळीपालनामध्ये, तर त्याचा नेमका अर्थ काय होतो. तर विषय असा आहे बघा, सगळ्यात पहिले आपण घेऊया फिरस्ती शेळीपालन. फिरस्ती शेळीपालन म्हणजे काय, हजारो वर्षापासून शेकडो वर्षापासून चालत आलेलं जे पारंपरिक शेळीपालन आहे, म्हणजे काय आपल्या दहा पाच पंधरा वीस शेळ्या ठेवणे, त्यांना फिरवून आणणे, म्हणजे चारा एकदम फुकटचा, याला आपण फिरस्ती शेळीपालन म्हणतो. म्हणजे काय, आता जसं की मी शेळीपालन करतोय, शेळ्या मस्तपैकी चरायला सोडायच्या, कुठंतरी बांधा बांधाऱ्याला फिरवून आणायच्या, मस्त चरून येतात शेळ्या. आणि मग शेळ्या चरून आल्या की मग ओकेच काम होऊन जातं त्यांच्यावालं, मग काय बघायचं काम राहत नाही. म्हणजे या सर्व गोष्टी जर बघितल्या तर त्याला आपण फिरस्ती शेळीपालन म्हणू शकतो, जिथे तुम्हाला फक्त पिल्लं एक महिना दीड महिना तुम्ही घरी सांभाळता व्यवस्थित, आणि नंतर कळपामध्ये सोडतात किंवा मग पिल्लं फक्त घरी सांभाळतात, असा विषय होतो या फिरस्ती शेळीपालनाचा. आणि बंदिस्त शेळीपालन म्हणजे काय, तर बंदिस्त शेळीपालनामध्ये आपण जे जनावर आहे किंवा जी शेळी आहे ती शेळी आपण मुक्त गोठ्यावाने गाई गोठ्यावानी घरी बांधून ठेवतो, तिला घरीच काहीतरी चारा घालतो, एक्स वाय झेड चारा घालतो आणि मग त्याच्यातून आपला उदरनिर्वाह करायला बघतो किंवा मग एक धंदा म्हणून या शेळी पालनाला करायला बघतो. या सर्व गोष्टी जर बघितल्या तर मग कोणतं परवडतं हा बी एक प्रश्न उभा राहतो. कारण मग लोकांचं म्हणणं काय होतं, आपल्या शेतकरी बांधवांचंच म्हणणं काय होतं की रंधे भैया जर आपण बंदिस्त शेळीपालन केलं तर चाराचा खर्च खूप वाढतो किंवा मग चारा काय काय द्यावा लागेल आणि मग ते सगळं विकतचा चारा आणून किंवा देऊन शेळीपालन परवडतं का, हा एक मुद्दा त्याच्यातून उभा राहतो.
आणि फिरस्ती शेळी पालनामध्ये काय काय फायदे होतात तेही मी तुम्हाला या मुद्द्यामध्ये कव्हर करतो. सर्वप्रथम मित्रांनो, जर फिरस्ती शेळी पालनाचा आपण मुद्दा घेतला तर फिरस्ती शेळी पालनामध्ये सगळ्यात मेन टॉपिक काय आहे फायद्याचा जर म्हटलं आपण तर एक तर पावसाळा सुरू झाल्यानंतर चारा मुबलक प्रमाणात तयार होतो आणि चारा मुबलक प्रमाणात तयार झाल्यामुळं जे तुम्ही आता बंदिस्तामध्ये जे करणार आहात त्या बंदिस्तपेक्षा फिरस्तीमध्ये मग चारा फुकटचा असल्यामुळं शेळीचं फक्त उत्पन्न घ्यायचं राहतं तुम्हाला. आणि जर माझ्यासारखं नियोजन केलं, समजा मी तर पावसाळ्यात माझ्या फार्मवरती पिल्लं नसतात, आता सगळे हे मोठाले शेळ्या ह्या सर्व गाभण असतात आणि काही पाटी आपण ठेवलेल्या आहेत, फक्त ती एक बारीक पाट दिसत असेल तुम्हाला, ती हुकून चुकून फक्त आता ती शेळी विकत आणलेली होती, तिची पाट होती, आता ती शेळी पण गाभण आहे, ती पाट आपण ठेवून घेतली घरी. तर पावसाळ्यामध्ये जर घरी पिल्लं नसेल तर बघा चारा नियोजनाच्या हिशोबानं खूप परवडतं, कारण ज्या ठिकाणी तुम्हाला तीन पिल्लं किंवा तीन जनावर सांभाळायची त्या ठिकाणी पावसाळ्यामध्ये शेळी गाभण असल्यामुळं आपल्याकडे एक शेळी आणि दोन पिल्लं तिच्या पोटात घेऊन ती हिंडते. जिथं तीस जनावर सांभाळायची तिथं आपल्याला दहा जनावरं सांभाळावं लागतं. हा एक फायदा होतो की पावसाळ्यात शेळ्या गाभण असल्याचा. हे कसं होतं काय होतं त्याच्यावर मी ऑलरेडी व्हिडिओ टाकलेला आहे. तर पावसाळ्यामध्ये फिरस्ती शेळीपालनात फायदा एक होतो, पावसाळा हिवाळामध्ये आणि उन्हाळ्याच्या सुरुवातीला फायदा एक होतो की चारा फुकटचा असल्यामुळं याच्यातून जेवढं बी जे उत्पन्न होणार आहे तो आपला निव्वळ नफा मानला जातो, कारण तिथं तुम्हाला खुराकाची गरज द्यावं लागत नाही, कारण पोट भरून चारा भेटल्यामुळं शेळ्यांना खुराकाची गरजच पडत नाही. हा एक मुद्दा होतो. हा झाला आपला फिरस्ती शेळीपालनाचा महत्त्वाचा मुद्दा. आणि नफ्याची बाजू, बंदिस्त शेळीपालनाची नफ्याची बाजू काय होती ते सांगा. हे बघा, आता दिवसेंदिवस जो चारा किंवा मग आता समजा मला जरी इथं पडीत रान आहे, पण प्रत्येकाला पडीत रान असेल याचा काही भरोसा नाही, आणि माझ्या शेजारी जर दोन चार फार्म अजून झाले तर आमच्या सगळ्यांचीच हाल होणार आहे एवढ्या पडीत रानामध्ये. तर हा एक मुद्दा सगळ्याची वाढत्या जमान्यामध्ये किंवा येत्या काळामध्ये सगळ्यांना भोगावं लागतोय किंवा त्याला सामोरे जावे लागते की चाऱ्या चारण्यासाठी जागा राहिलेली नाही. लोक बागायत क्षेत्रामध्ये बऱ्याच वेळेस काही काही लोक करंट सोडतात किंवा मग बऱ्याच ठिकाणी चाराच नाही आहे फिरस्तीमध्ये, निव्वळ येड्या बाबळी आणि डोंगराचे रान आहे, तिथं शेळ्या चरत नाहीत, मग लंगडणे किंवा मग बरेचसे असे प्रकार होतात की त्याच्यामध्ये शेळी चारणं शक्य होत नाही. मग त्या टायमाला बंदिस्त शेळीपालन पुरते बघा. म्हणजे काय होतं की तुम्हाला डोंगर दऱ्यामध्ये किंवा कोणाच्या बांधा बांधाऱ्याला शिव्या खायचं काम नाही, मस्तपैकी शेळी घरीच ठेवायची, तिला मस्तपैकी आपल्या शेतातला चारा आणून टाकायचा आणि बेस्टपैकी नियोजन करायचं. म्हणजे घरचाच चारा टाकणार टाकला की तुमचं शेळीपालन एकदम व्यवस्थित होतं, तिथं कोणाच्या शिव्या खायचं काम नाही.
ना कोणाचं तुम्ही असं म्हणू शकता की तुम्ही आबाद राहत्या, मग त्याला खरा व्यवसाय म्हणतात बघा. आपण म्हणतो ना घोडे खायचं काम नाही काहीच नाही. आता आमचं कसं, आमचे रिलेशन थोडे बरे असल्यामुळं लोकांसोबत आसपासच्या क्षेत्रामध्ये आणि इथं थोडंसं पडीत रान भरपूर असल्यामुळं थोडंसं एक आपल्याला फायद्याची बाजू अशी आहे की आपल्याला आहे सध्या रान, त्याच्यामुळं फिरस्ती शेळीपालन आम्हाला तर पुरतं. तसंच जर तुम्हाला असेल, आम्हाला ही समृद्धी महामार्गाच्या कडाला आता अजून झाडं वगैरे लावलेली नाही, तर इथं गवत वगैरे असतं, तर इथं शेळ्या चरतात, तर हे ब फिरस्ती शेळीपालन परवडतं. पण प्रत्येकाला हे शक्य होत नाही, मग त्या ठिकाणी ते बंदिस्त शेळीपालन पुरतं बघा. तिथं कोणाला तुम्हाला एकतर शिव्या खायचं काम नाही, दुसरी गोष्ट आबाद राहतात. आता बंदिस्त शेळीपालनामध्ये अजून एक फायदा काय होतो ते तुम्हाला सांगतो मी. हे बघा, एकदम तुम्हाला दोन चार वैरणी टाकायच्या असतात, मस्तपैकी गोठा वगैरे बांधून घ्यायचा आणि दोन चार वैरणी टाकावं लागतात. दोन चार वैरणी टाकावं लागतात म्हणजे काय, सकाळ दुपार संध्याकाळ असं तीन चार वेळेचं जर तुम्ही टायमिंग ठरवून घेतला तर त्या टायमाला एक घंटाभर तुम्ही फार्ममध्ये सकाळी घंटाभर दुपारी आणि घंटाभर संध्याकाळी जरा वेळ दिला आणि अदरवाईज तुम्ही जर दुसरं काम तुमचं बघितलं दिवसाचं तरी बी आरामशीर बंदिस्त शेळी पालनात होऊ शकतं. म्हणजे तुम्ही एकदम आरामशीर राहतात. आणि जसं की आता बंदिस्त शेळी पालनामध्ये माझ्याकडे बी पहिले बंदिस्त शेळ्या होतात पण कमी होते, त्याच्यामुळं मी काय करायचो मस्तपैकी इकून बोरीचे पाला वगैरे नेऊन टाकायचो घरी आणि शेळीला घरी आपलं मका वगैरे असायचं तो घालायचो, किंवा मग आपलं बरेचसे जे खाण्यापिण्यासारखे घटक असतात बाहेर बी अवेलेबल होतात आणि घरचंच जर अर्धा एकर जर गुंतवलं आणि दहा वीस शेळ्या जर सांभाळल्या तर काही वावगं नाही. कारण अर्धा एकरात तुम्हाला असं बी पाहिलं तर काही लई तुम्ही लाख दोन लाख रुपये नाही कमवते, तर मग तेवढ्यात त्या अर्धा एकरच्या जीवावर जर तुम्ही दहा शेळ्या सांभाळून जर लाख रुपये कमवायला लागले, दीड दोन लाख रुपये कमवायला लागले तर हे परवडतं ना मग. तर ह्या हिशोबानं जर बघितलं तर बंदिस्त शेळीपालन परवडतं मित्रांनो. म्हणजे कसं आपल्या घरचंच रान अर्धा एकर गुंतवायचं, त्याच्यामध्ये मस्तपैकी हिरवा चारा लावायचा. पण बंदिस्त शेळीपालनामध्ये तुम्हाला एक मेन मुद्दा असा आहे की बारा महिने तुम्हाला पाणी असलं पाहिजे. बारा महिने हिरवा चारा जर असेल तरच जनावराच्या अंगावर कांती असते. आता तुम्ही बघू शकता या सर्व शेळ्या भिजलेल्या आहेत, सकाळपासून पाऊस चालू आहे आणि पाऊस चालू असल्यामुळे शेळ्या उपाशी आहेत, तरीही त्यांच्या अंगावरली चमक सांगते की त्यांच्या अंगावर मांस किती आहे किंवा चमक कशी आहे. मग हा फायदा होता. हे बघा पाऊस तर चालूच आहे कंटिन्यू, तर हे फायदे होतात की शेळीच्या अंगावर जर हिरवा चारा बारा महिने असला तर चमक तेवढीच टिकून राहते आणि ते तुम्हाला बंदिस्त शेळी पालनामध्ये कव्हर करावं लागतं. मग तुम्हाला जर बारा महिने जर शेळीला हिरवी मक्का वगैरे देता आली, फोर जी बुलेट नेपियरसारखा पाला देता आला, किंवा मग तुम्ही असं म्हणू शकता मेथी घास, दशरथ घास, शेवरी, सुबाबूळ, एक अर्धा एकर जर तुमचं रान बारा महिने भिजलं ना तर तुम्ही आरामशीर दहा ते वीस शेळ्या आणि त्यांचे पिल्लं आरामशीर पाळू शकतात बघा. आता त्याला जोड कशाची द्यावी लागते, तर त्याला जोड द्यावी लागते मुरघासाची, सुक्या चाऱ्यामध्ये आपलं तूर भुसा, हरभरा भुसा, सोयाबीन भुसा.
भरपूर सारे आहेत, तो विषय वेगळा, पण आपला मेन मुद्दा काय आहे, परवडते का? तर माझ्या मते मित्रांनो, जर तुम्ही बंदिस्त केलं आणि चारा जर तुमचा घरचा फुकटचा चारा असेल, कारण तुम्ही एका हिशोबाने जर बघितलं तर त्या अर्ध्या एकरामध्ये पाहिजे तसं उत्पन्न तिकडं मिळत नाही. त्याच अर्ध्या एकरामध्ये जर चारा लावला आणि एक थोडंसं दहा वीस गुंठ्यामध्ये आणखीन मका वगैरे लावून जर मूळ घास बनवला आणि असं नियोजन जर केलं आणि दोन तीन लाख रुपये याच्यातून कमवले तर मग त्या ठिकाणी खूप बंदिस्त शेळीपालन खूप परवडते. कारण मग इथं तुमचा बाकीचा वेळ वाचतो दिवसभराचा. जसं की फिरस्ती शेळीपालनामध्ये जर तुम्ही म्हटलं की आता हे बघा, मी तर तसा कामाला कुठं जात नाही, मी शेळ्या मागं जातो, परंतु जर मी कामाला जायचं ठरवलं तर मी दहा दहा बारा हजार रुपयाला मला कुठेही कामाला घेतात. एक हार्श रियालिटी बघितली किंवा काही म्हटलं आपण तरी चार पाचशे रुपये रोजाना आपण कुठेही काम करू शकतो. त्या ठिकाणी मग तुम्हाला एक माणूस याच्या मागं गुंतवावा लागतो शेळीपालनामध्ये, फिरस्ती शेळीपालनामध्ये, तर तो कुठंतरी तुमचा फायदा होतो. बंदिस्त शेळीपालनात तुम्ही दुसरं काम बघू शकता. आता तसं मी सुद्धा शेळ्यांमागं राहून बरंचसं काम हँडल करतो बघा, असं काही नाही आहे. म्हणजे काय की जसं की यूट्यूब चॅनल चालवणं, बऱ्याचशा लोकांना ट्रेनिंग वगैरे देणं, आपले व्हॉट्सअप ग्रुप चालवणं, या सगळ्या गोष्टी मी हँडल करतो. पण तुमचं जसं की शेती आहे, कामधंदा आहे, या सर्व गोष्टी जर तुम्हाला हँडल करायच्या असली तर त्या ठिकाणी बंदिस्त शेळीपालन परवडते. जर तुमच्याकडे पाच दहा एकर शेती असेल मग तुम्ही काय करणार, एक पन्नास बाय पन्नासचं थोडंसं किंवा मग वीस बाय वीसचं, तीस बाय तीसचं असं थोडंसं गोठा करून त्याच्यामध्ये तुम्ही मग शेळ्या ठेवून आणि मग बाकीची सर्व शेती बघू शकता. सकाळी एक घंटाभर, दुपारी एक घंटाभर टाकून द्यायचं. आपल्या घरी म्हातारं म्हातारी राहतेच, एखादं कोणी असू नसू मस्त बाज टाकून द्यायची, इथं थांबा म्हणा बाबा, म्हणजे कसं एखादं गुतलं सवरलं काही झालं तर या गोष्टी कंट्रोल करायला फक्त, पण बाकीचं एवढा काही टेन्शन राहत नाही त्या बंदिस्त शेळीपालनामध्ये. बंदिस्त शेळीपालनामध्ये अडचणी कोणत्या येतात ती गोष्ट ऐकून घ्या. हे बघा, पिल्लांचा व्यायाम होणं खूप गरजेचं असतं किंवा शेळ्यांचा व्यायाम होणं खूप गरजेचं असतं, तर त्या अडचणीला तुम्हाला सामोरे जाऊ लागू शकतं. कारण जनावराचा व्यायाम जर झाला नाही तर कुठंतरी तुम्हाला बिमाऱ्यांना सामोरे जावं लागतं. मग बंदिस्त शेळीपालनामध्ये ते हँडल कसं करायचं, तर एक साईडनं मुक्त गोठा करायचा, एक साईडनं त्यांना रात्रभराची बांधायला जागा ठेवायची. जर तुम्ही ते नियोजन करू शकले तर शंभर टक्के शेळ्यांना कसल्याही प्रकारची रोगराई येत नाही ना काही येत नाही. कारण ब फिरस्ती शेळीपालनामध्ये काय होतं, जर समजा इकडं दुसऱ्या एखाद्या बिमार शेळ्या आल्या आणि या शेळ्या जर त्या शेळ्यांच्या जागेवरून चालल्या बी किंवा मग असं पाणी वगैरे पिल्या तर त्यावेळेला या शेळ्यांना भरपूर सारे प्रॉब्लेम किंवा मग साथीच्या आजारांना सामोरे जावं लागू शकतं अचानकपणे. मग तिथं बऱ्याचशा वेळेस वॅक्सिन कामं येते आम्हाला, मी तर करतो, पण मग इतर शेळी पालकांना जर त्याची दक्षता नसली तर बऱ्याच वेळेस प्रॉब्लेम होतो फिरस्ती शेळीपालनामध्ये. फिरस्ती शेळीपालन आणि बंदिस्त शेळीपालनामध्ये दोनच मेन मुद्दे असे आहे की याच्यामध्ये चारा पूर्ण फुकट असल्यामुळे इथं जेवढा बी होणारा नफा आहे तो निव्वळ नफा असतो. फक्त तुमचे एक माणसाचा रोजगार त्याच्यात गुंततो, पण मग तो तर बंदिस्तमध्ये पण गुतावाच लागतो थोडक्यात. पण बंदिस्त शेळीपालनामध्ये फायदा असा आहे की कमी भांडवलामध्ये सॉरी कमी बलामध्ये तुम्ही जास्त काम करून घेऊ शकता, तसं फिरस्तीमध्ये थोडंसं काम वाढतं मित्रांनो, ही गोष्टही तेवढीच खरी आहे. बंदिस्त शेळीपालनाचा फायदा एवढा आहे की लोकांच्या शिव्या खायचं काम नाही. फिरस्ती शेळीपालनामध्ये जर तुम्हाला माझ्यासारखी अशी मोकळी जागा नसेल, नदी नाल्या नसतील, तर तुम्हाला घोडे खावा लागू शकतात किंवा मग भांडणंसुद्धा होऊ शकतात. तर या गोष्टींना सामोरे जावं लागतं. आता या गोष्टी जर तुम्ही सामोरे जायला तयार असाल तर शंभर टक्के फिरस्ती शेळीपालन परवडते. फिरस्ती शेळीपालनामध्ये बरेचसे फायदे असे आहेत की चारा फुकट असल्यामुळं सगळ्याच गोष्टी तर घडतात, पण मग एकतर वातावरण फ्रेश राहतं जनावराचं, ते बंदिस्तामध्ये देणं थोडंसं मुश्किल होतं. मुश्किल काही नाही आहे बघा, स्वच्छता जर तुम्ही गोठ्याची स्वच्छता जर दोन तीन टाईम जर स्वच्छता केली व्यवस्थित, थोडंसं हायटेक फार्म केला किंवा मग असा मातीचा फार्म जरी असला पण कोरडी जागा जर ठेवली आणि दोन तीन टाईम जर झाडून घेतलं तर एक नंबर नियोजन होतं. तुम्हाला सांगतो, घंटा घंटा जर तीन टाईम जर तुम्ही खुराक वगैरे दिला, समजा खुराक म्हणजे जे तुम्हाला खाद्य द्यायचं आहे, समजा एक टाईम हिरवा चारा, एक टाईम सुका चारा आणि एक टाईम खुराक आणि पुन्हा एक टाईम ओला चारा जर दिला तर एक नंबर नियोजन होतं, काही करायची गरज नाही. आता ते आपण बी दमादमानं बंदिस्त शेळीपालनाकडे वळणार वळणार आहोत, कारण आता बाकीचं सगळं नियोजन बघता माझ्या कामाचा बी लोड वाढत चाललेला आहे आता. तर या सर्व गोष्टी बघता आपण बी बंदिस्तकडे वळणार आहोत. पण सध्या फिरस्तीमध्ये एकदम ओके चालू आहे. बंदिस्त शेळीपालन आणि फिरस्ती शेळीपालनातला फरक मी तुम्हाला सांगितला की काय काय गोष्टी तुम्हाला सामोरे जाऊ लागू शकतात आणि काय काय गोष्टी फायद्याच्या सुद्धा राहतात. रोगराई दोन्हीमध्ये बी येते, पण मग फिरस्तीमध्ये स्ट्रॉंग शेळ्या असल्यामुळे त्यांना एवढा प्रॉब्लेम येत नाही. पण एवढं आहे, फि साथीचा आजार जर आला तर याच्यामध्ये जास्त नुकसान होऊ शकतं. तसं बंदिस्तमध्ये कसं आहे, दुसरा प्राणी आपल्या वाड्यामध्ये येत नाही किंवा मग आपल्या शेळीपालनाच्या गोठ्यामध्ये येत नाही, तर तिथं रोगराई होणं थोडंसं कमी आहे. हां, त्यांच्या स्वतःच्या आपल्या चुकीमुळं जर रोगराई काही वाढली किंवा मग आपण एखाद्या बिमार जनावराला हात लावला, पुन्हा आपल्या गोठ्यात घेऊन आलो, तर त्या ठिकाणी मग तुम्हाला इलाज वगैरे करावा लागू शकतो. पण कुठंतरी बंदिस्त शेळीपालनामध्ये जर चारा तुमचा घरचा असेल तर शंभर टक्के पुरतो. जसं की आपण म्हणतो गाई धंदा जर चारा घरचा असेल तर गाई धंदा पुरतो, जर इकतचं घालावं लागलं तर मग तिथं कुठंतरी तोटा होतो. तर एक गोष्ट तीच आहे, जर तुमची इन्व्हेस्टमेंट ही कमीत कमीमध्ये कमी असेल आणि तुम्हाला त्याच्यातून मार्जिन कमीत कमी वीस तीस टक्क्यापर्यंत मार्जिन जर मिळत असेल, म्हणजे काय, तुम्ही जर लाख दोन लाख रुपयाच्या शेळ्या ठेवत असाल आणि तुम्हाला जर वीस तीस हजार रुपये त्याच्यातून मिळत असेल काही टाईम पिरियडमध्ये, तर ते परवडतं. आणि जर तुम्ही भरपूर सारे पैसे गुंतवताय आणि त्याच्यात दहा पाच टक्के मार्जिन भेटतंय तर तो कुठंतरी धंदा फसवा आहे. बाकी रंधे भैया शेळीपालन फार्मला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. काहीही मुद्दा राहून गेला असेल तर नक्कीच सांगा. फिरस्ती शेळीपालनामध्ये जनावरं खरा चांगले राहण्याचे किंवा बंदिस्तामध्ये खराब होण्याचे दोनच मेन कारणं अशी आहेत की फिरस्ती शेळीपालनामध्ये शेळी छप्पन प्रकारचा चारा खाते आणि बंदिस्तमध्ये लिमिटेड चारा भेटतो किंवा मग चारा भेटतच नाही. बऱ्याच वेळेस लोक खूप हलगर्जीपणा करतात, चारा द्यायला काटकसर करतात. तर या गोष्टी तुम्ही जर सांभाळल्या आणि पोट भरून चारा जर जना जनावराला दिला तर बंदिस्तमध्ये बी खूप चांगल्या प्रकारे जनावरं राहू शकतात. बाकी धन्यवाद मित्रांनो, बाय बाय. बंदिस्तमध्ये हे लंगडणे, पावसाचा त्रास हे ते तुम्हाला कंट्रोल करू शकता येतो. धन्यवाद, bye bye, love you all. Video कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सबस्क्राईब.